केंद्र आणि राज्य शासनाच्या मदतीतून कोल्हापुरातील ध्यानचंद हॉकी स्टेडियमचा विकास झालाय. या मैदानाला आंतरराष्ट्रीय स्टेडियम बनवण्यासाठी केंद्रीय क्रीडामंत्री आणि राज्य पातळीवरील मंत्र्यांकडे पाठपुरावा करून आणखी निधी खेचून आणू, अशी ग्वाही माजी आमदार अमल mahadik यांनी दिली. कोल्हापुरातील ध्यानचंद हॉकी स्टेडियमची पाहणी करून त्यांनी समाधान व्यक्त केलं.
कोल्हापुरात उभारलेल्या ध्यानचंद हॉकी स्टेडियमला अजूनही काही विकास कामांसाठी निधीची गरज आहे. त्यासाठी हॉकी खेळाडू विजय सरदार यांचा नेहमीच पाठपुरावा सुरू आहे. विजय सरदार यांच्या पाठपुराव्यामुळे मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियमसाठी आजवर भरीव निधी मिळाला. आज माजी आमदार अमल mahadik यांनी ध्यानचंद हॉकी स्टेडियमची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत उपस्थित होते. हॉकी स्टेडियमच्या flood लाईटसाठी एक कोटी सत्तर लाखांचा खर्च अपेक्षित आहे. तसंच खेळाडूंच्या वसतिगृहाची उभारणी करणं आवश्यक आहे. मैदानाच्या बाजूला स्टेडियमची उभारणी करून तिथं दुकानगाळे बांधल्यास महापालिकेला चांगलं उत्पन्न मिळणार आहे. त्यातून मैदानासाठी होणारा खर्च सुद्धा भागवता येईल. मैदान परिसरात सीसीटीव्ही बसवणं गरजेचं असून खेळाडूंसाठी चेंजिंग रूम उभारणी, मेजर ध्यानचंद यांचं स्मारक, ग्राउंड कमिटी बनवणं, मैदान भाड्यानं देण्यासाठी नियमावली बनवणं अशी कामं लवकरात लवकर व्हावीत या दृष्टीनं प्रयत्न करणार असल्याचं माजी आमदार अमल mahadik यांनी स्पष्ट केलंय.
आज हे जे टर्फ ग्राउंड केलेलं आहे हे पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आणि त्याचबरोबर या ग्राउंडला जी अर्धवट राहिलेली कामं आहेत ही संपूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आज एक आम्ही एस्टिमेट केलेला आहे. निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, आदरणीय खेलमंत्री असतील, केंद्रीय असतील, जे आता ज्यांच्याकडे चार्ज जाईल आणि राज्याचे जे मंत्री आहेत, क्रीडा मंत्री यांच्याकडे हा प्रस्ताव पाठवून देऊन निश्चितपणे ह्याचा पाठपुरावा करून पूर्ण करण्याचा मानस आहे. त्याचबरोबर शहरामध्ये किमान पंचवीस ते तीस हजार लोकांच्या माध्यमातून एक ग्राउंड असावं, जेणेकरून ज्येष्ठ लोकांना किंवा जे खेळाडू आहेत त्यांना खेळण्यासाठी या Kolhapur शहरामधील दक्षिण असेल किंवा उत्तर असेल इथं ग्राउंड पूर्ण करण्याचा निर्णय आज आम्ही सगळे खेळप्रेमी घेत आहोत.
या दर्जेदार मैदानावर आंतरराष्ट्रीय पातळीवरचे हॉकी सामने व्हावेत तसंच कोल्हापुरातून दर्जेदार हॉकीपटू घडावेत अशी अपेक्षाही अमल mahadik यांनी व्यक्त केली. यावेळी विजय साळोखे सरदार यांच्यासह क्रीडा प्रशिक्षक प्रदीप पवार, सुनील कांबळे, नझीर मुल्ला, सागर जाधव उपस्थित होते.